Raj Thackeray यांच्या अलीकडच्या हालचाली बघता त्यांचं नेमकं चाललंय तरी काय तेच समजेना. पहिल्यांदा राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली, नंतर एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. त्यानंतर काही दिवसातच राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत युतीबाबत संभाव्य भाष्य केलं. उद्धव ठाकरेंनी देखील त्यावर सूचक विधान केलं. या सगळ्या घडामोडींनंतर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरला आणि महत्त्वाचं म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीला जनतेतून देखील पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला. पण आता पुन्हा चित्र बदललंय आणि आता राज ठाकरेंनी लोकसभेला जी चूक केली तीच चूक आता पण करतायत की काय असं वाटायला लागलंय. नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. साधारण एक महिन्यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. दादरच्या राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी ही भेट झाली. विधानसभा निवडणुकांनंतर शिंदे आणि ठाकरे यांच्यात झालेली ही पहिलीच भेट होती. शिंदे म्हणाले की मनसे प्रमुख raj thackeray यांच्या निमंत्रणावरून त्यांनी त्यांच्या निवासस्थानी जेवण केलं आणि अनौपचारिक चर्चा केली. यावेळी दोन्ही पक्षाचे नेते उपस्थित होते. raj thackeray यांच्या सोबतची भेट ही सौजन्याची भेट असल्याचं सांगून शिंदे म्हणाले की आम्ही दोघेही बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून एकत्र काम करतोय. काही कारणांमुळे आम्ही भेटू शकलो नाही, तुम्हाला याचं कारण माहिती आहे, पण आता आपण कधीही भेटू शकतो असं त्यांनी स्पष्ट केलं. जरी शिंदे यांनी ही भेट सौजन्यपूर्व असल्याचं म्हटलं असलं तरीही राजकीय क्षेत्रात या भेटीकडे वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहिलं जातंय, कारण राजकारणात कोणतीही भेट अनाठाई नसते हे वेळोवेळी सिद्ध झालंय. यंदाच्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं. विशेष करून 2024च्या विधानसभा निवडणुकीतील माहीम मतदारसंघातील प्रसंग लक्षात घेतला तर या दोघांतील संबंध तणावपूर्वक झाले होते. माहीममध्ये raj thackeray यांचे पुत्र अमित ठाकरे हे निवडणुकीच्या रिणांगणात उतरले होते. त्यांच्या विरुद्ध शिंदे गटाचे उमेदवार सदा सरवणकर मैदानात उतरले होते. निकालात मात्र उद्धव ठाकरे गटाचे महेश सावंत विजयी झाले आणि अमित ठाकरे यांना पराभव पत्करावा लागला. हा पराभव raj thackeray यांच्या राजकीय भविष्यासाठी एक मोठा झटका मानला गेला. त्यामुळेच निवडणुकीनंतर दोन्ही नेत्यांमध्ये दुरावा निर्माण झाल्याची चर्चा रंगली होती. शिंदे गटाने उमेदवारी मागे न घेतल्याने raj thackeray नाराज झाल्याच्या राजकीय वर्तुळात बोललं गेलं. या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी raj thackeray यांची घेतलेली भेट म्हणजे त्या नाराजीवर पडदा टाकण्याचं आणि संबंध सुधारण्याचा प्रयत्न असल्याचे अनेकांचं मत तेव्हा होतं. दोघांमध्ये आगामी महापालिका निवडणुका आणि संभाव्य युतीबाबत चर्चा झाल्याचीही जोरदार चर्चा झाली, पण अधिकृतरित्या युतीविषयी कोणतीही घोषणा झाली नाही. येत्या काळात भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि मनसे यांच्यात नव्या राजकीय समीकरणांची उभारणी होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. मात्र दरम्यान राज ठाकरेंनी एका मुलाखतीत सूचक वक्तव्य केलं. raj thackeray यांनी अभिनेते आणि सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनेलला एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी एक वक्तव्य केलं. ते म्हणाले, कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद भांडणं अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. आता हे वक्तव्य कोणासाठी होतं तर उद्धव ठाकरेंसाठी.
महाराष्ट्र फार मोठा आहे, या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसांच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद क्षुल्लक आहेत, त्याच्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट नाही असं मला वाटतं, असंही raj thackeray या मुलाखतीत म्हणाले. यानंतर राज ठाकरेंच्या या बोलण्यावर उद्धव ठाकरेंनी देखील लगेचच प्रतिसाद दिला. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचं मी आवाहन करतो. ठाकरे बंधूंच्या या सूचक विधानांनी हे बंधू एकत्र येतील या चर्चेला जोर आला, किंबहुना जनतेतून पसंती देखील दर्शवली गेली. पण अजून तरी काहीही ठाम निर्णय झालेला दिसतच नाहीये. आणि अशातच आता uday samant यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्याच्या बातम्या येऊ लागल्यात आणि या भेटीत जे एकनाथ शिंदेंना नाही जमलं ते सामंत करतील अशा देखील चर्चा आता सुरू झाल्यात. त्याचं कारण काय, तर सामंत यांनी राज ठाकरेंसाठी बुके आणला होता, पण ठाकरेंनी तो स्वीकारला नाही. पण बंद दाराआड या दोन नेत्यांमध्ये बैठक झाली, अर्धा तास चर्चा झाली आणि त्यानंतर राज ठाकरेंनी सामंत यांचा बुके स्वीकारला. आणि महत्वाचं म्हणजे अचानक झालेल्या या भेटीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची पार्श्वभूमी असण्याची शक्यता आहे. या भेटीनंतर स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महानगरपालिकेसाठी मनसे आणि शिवसेना शिंदे गट युतीबाबत चर्चा आता पुन्हा सुरू झाली आहे. खरं तर या आधीही बऱ्याच नेत्यांना शिंदे गटात घेऊन येण्यात uday samant यांना यश आल्याचं आपण पाहिलंय, त्यामुळं ते राज ठाकरेंना पण शिंदे गटासोबत घेऊन येतील अशा चर्चा आता सुरू झाल्यात. पण महत्वाचं म्हणजे आधीच्या घडामोडींकडे दुर्लक्ष करून पण चालणार नाही, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्या युतीबाबत दादर आणि वरळी विधानसभेमध्ये घोळ झाल्याचं दिसून आलं. दादर विधानसभा मतदारसंघात raj thackeray यांचा मुलगा अमित ठाकरे निवडणुकीच्या मैदानात उतरले असताना शिवसेनेने सदा सरवणकर यांना तिकीट दिलं होतं. त्यामुळे raj thackeray आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये शाब्दिक संघर्ष दिसून आला होता. आता पुन्हा महापालिका निवडणुका 4 महिन्यांवर आल्या आहेत, त्या दृष्टीने पुन्हा जर ही युती होण्याची चिन्ह दिसत असतील तर raj thackeray पुन्हा एकदा तीच जुनी चूक करतायत का, असे प्रश्न आता अनेकांच्या मनात उपस्थित होत आहेत. आणि सध्या तरी raj thackeray महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं सध्या तरी लक्ष लागून राहिले. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंनी कोणासोबत गेलेलं फायद्याचं ठरेल, यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.